वार्ड क्रमांक 1 मधील स्मशानभूमी नसल्या कारणाने उपोषणाला बसलो आहे. वारंवार नगरपालिकेला पत्रव्यवहार केला, कुठल्याही प्रकारचे त्यांचं निवेदनवर दिले, त्यांचे कुठल्याही प्रकारचे दिलेलं नाही त्यांनी. ह्याच्या पुढे तर त्यांनी कुठल्याही गोष्टीची दखल नाही घेतली तर हिंदू समाज तुळजापूर खुर्द वार्ड क्रमांक 1 मधले कुणीही वारलं तर मी स्वतः नगरपालिकेत आणून आत्मदान आपलं अंत्यविधी करणार आहे. याच्यावर प्रशासनानं लक्ष घ्यावं. नगरपालिकेचा वार्ड आहे प्रभाग क्रमांक 1 म्हणून, तिथून आता कुठल्याही प्रकारची स्मशानभूमी बांधलेली नाही. वारंवार पाऊस असेल तर लोकांना त्याचा अक्षरशः वारले घरातलाही बघायची त्यांना ही नाही की वा पाऊस पडलाय, त्यांना कसे त्यांची अंत्यविधी करायचा, त्यांना त्याची काळजी लागलेली असते. वारंवार प्रश्नाला मी 3 वर्ष झालं पत्रव्यवहार करतोय, आता कुठल्याही प्रकारची मला त्यांनी कुठलीही केलेलं दिलेलं नाही.
आज आमच्या संघटनेचे तालुका अध्यक्ष बालाजी जाधव मागील 2 ते 3 वर्षापासून नगरपालिकेच्या सीओना प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार करतात. अहो, मागणी काय आहे? छोटी मागणी, स्मशानभूमी. हिंदू समाजासाठी स्मशानभूमी हवी, हा मोठी मागणी असून ही किरकोळ मागणी त्यासाठी नगरपालिका करू शकत नाही. जिथं लोक राहत नाही तिथं रस्ते बांधायला यांच्याकडे पैसे आहेत. पण आज हिंदू समाजासाठी एक तुळजापूर खुर्द एक मोठं गाव आहे. मोठं गाव म्हणजे तुळजापूरपासून तुळजापूरची जेवढी लोकसंख्या त्याच्या निम्मी लोकसंख्या तिथं एक वार्ड आहे मोठाच्या मोठा, तेव्हा देवीचं मंदिर आहे तिथं. आज हिंदू समाजासाठी तिथं स्मशानभूमीसाठी आंदोलन करावं लागतं की नगरपालिकेसाठी किंवा तुळजापूर रहिवासीसाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आज एखादा व्यक्ती जर तिथला हिंदू समाजातून वारला तर आज पावसाचं वातावरण असेल, आज आमच्या बालाजी जाधवांचे वडीलच वारले होते, तर त्यावेळेस एवढा मोठा भयंकर पाऊस होता, आत्मदहन करायला पत्रे लावले ते तरी चारही साईडनं प्रेत त्यांचं भिजलं. ह्याला जबाबदार कोण आहे? मग ह्याला स्मशानभूमी पाहिजे का नाही? मग तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करू शकता, स्मशानभूमी बांधणं हा पहिला नियम आहे का नाही? मग तुम्ही कुठल्या नियमानुसार चालतात? तुमच्याकडे जागा नाही, हा जागा नाही हा उत्तर आहे का तुम्हाला? बाकीच्या समाजाला तुम्हाला द्यायला जागा आहेत, मग हिंदू समाजासाठीच का टाळाटाळ आहे? आणि तिथे सगळे लोक तर हिंदूचे आहेत. माझ्याकडे 90% हे तुळजापूर खुर्दमध्ये हिंदू लोक आहेत. अडचण पण काय नाही, रोडच्या कडेला तुम्ही एखाद्या तिथल्या रहिवाशाने एक जागा दिलेली आहे, तिथे सगळ्या गोष्टी अंत्यविधी आतापर्यंत होत्यात. तर आमचं असंच म्हणणं आहे की आज सीओ साहेबांनी तात्काळ निर्णय घ्यावा आणि स्मशानभूमीची काय तुमची जी प्रोसेस आहे ती चालू करावी. त्यांनी कुणाला बोलायचं असेल त्या बोलावं, सगळ्या गोष्टी चालू कराव्या आणि तात्काळ स्मशानभूमी बांधायची आमची मागणी आहे ती मान्य करावी आणि लवकरात लवकर स्मशानभूमी घ्यावी. नाहीतर आमच्या तालुका अध्यक्षांनी आता इशारा दिलेला आहे की याच्यापुढे हिंदू समाजातील कोणी व्यक्ती धाकटा तुळजापूर खुर्द इथला कुठलाही व्यक्ती मृत्यू पावला तर त्याचा पूर्ण अंत्यविधी आम्ही नगरपालिकेसमोर आणून करणार आहे आणि ह्याला फक्त प्रशासन जबाबदार आहे.
तर तुळजापूर खुर्द तुळजापूर मधील वार्ड क्रमांक 1 यामध्ये हिंदू स्मशानभूमीचा जो काय मुद्दा आहे, गेल्या 3 वर्षापासून हा मुद्दा पेंडिंगवर आहे. आपण पाहिलं झालं तर आपला जो आपला जो मुस्लिम समाज आहे किंवा मग आपला लिंगायत समाज आहे, या समाजाला त्या ठिकाणी स्मशानभूमी हे उपलब्ध आहेत, परंतु हिंदू समाजाबद्दल हा अन्याय का केला जातोय? हा माझा या म्हणजे उपोषणाच्या दरम्यान हा सरकारला प्रश्न आहे. आणि हे आमचं तिसरं आंदोलन आहे. या अगोदर हे आम्ही दोन आंदोलन केलेत, परंतु त्या आंदोलनाला या सरकारकडनं केराची टोपली दाखवली जात आहे. सध्या स्थानिक प्रशासन चालू आहे. या अगोदर जे शासन होतं, नगरसेवक वगैरे होते, त्यांच्याकडून ही केराची टोपली दाखवली जात आहे आणि त्यामुळं आता इथून पुढे आंदोलन वगैरे काही होणार नाही. ही लास्ट वॉर्निंग या शासनाला, प्रशासनाला आहे आणि यापुढे आंदोलन कोणत्याही पद्धतीचं होणार नाही. सरळ आमचं जे काय प्रेत असेल ते येऊन आम्ही या नगरपालिकेमध्ये जाणार आहोत. मग त्याला येथील स्थानिक शासन असेल किंवा प्रशासन असेल, हेच फक्त जबाबदार राहणार.